महाराष्ट्रासह देशामध्ये लोक अदालत सर्वसामान्यांना झटपट न्याय देणारी अदालत ठरत आहे. हिंगोलीमध्ये आज लोक अदालतीचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि या लोक अदालतीमध्ये एका शेतकऱ्याला अपघाताच्या प्रकरणामध्ये चौवेचाळीस लाख रुपयांचा या ठिकाणी धनादेश मिळालेला आहे. शेतकरी कुटुंब होतं हे आणि आठ महिन्यापूर्वी यांनी हे प्रकरण दाखल केलेलं होतं. केवळ आठ महिन्यामध्ये या कुटुंबाला या ठिकाणी इन्शुरन्स कंपनीकडनं हा धनादेश दिलेला आहे आणि त्यामुळं हे संपूर्ण कुटुंब जे आहे ते पुढच्या न्यायालयीन प्रकरणाच्या कचाट्यातून सुटलेलं आहे. आपल्यासोबत या कुटुंबातील काही नातेवाईक आहेत, आपण त्यांना विचारूयात. न्यायालय म्हटलं, कोर्ट म्हटलं की जवळपास दोन तीन वर्षे हे सगळं प्रकरण चालते. तुम्हाला न्याय कसा मिळाला, नेमकी घटना काय घडली होती, काय सांगाल?
आमचे भाऊ पर परभणीला जाते
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
वेळेस त्यांचा ॲ अपघात झाला. त्या अपघातामध्ये आम्ही हिंगोली न्यायालयामध्ये रॉयल इन्शुरन्स कंपनीच्या विरोधात क तक्रार दाखल केली. आम्हाला त्या रॉयल कंपनीनं ॲडव्होकेट गडदे साहेबांनं चौवेचाळीस लाख रुपये मिळवून दिले. शेतकरी कुटुंबाला फार मोठी मदत झाली. लोकन्यायालयाच्या माध्यमातून लवकर न्याय मिळाला.
बरं, तुम्हाला या ठिकाणी न्याय मिळाला, परंतु अनेक नागरिक या लोक अदालतीमध्ये सहभागी होत नाही आहेत, त्यांना तुम्ही काय आवाहन कराल?
त्यांनी लोकन्यायालयात येऊन त्यांचं म म्हणणं मांडावं, चांगल्या वकील लावून हे करून लवकर निकाल लागतो तो.
लोक न्यायालयाच्या अदालतीमध्ये लवकरात लवकर न्याय मिळतो का? आणि तुम्ही आता हे यामध्ये कोणकोणतं कुटुंब सुखी झालेलं आहे, त्याच्यामध्ये मुलगा आहे, मुलगी आहे, त्या कुटुंबाची पार्श्वभूमी काय होती ज्यांचं निधन झालं?
ते एकदम शेतकरी कुटुंबातील होती, शेतमजुरी करीत होता. हां.
नक्कीच आपण जर पाहिलं तर हे सगळं कुटुंब होतं. आपल्यासोबत लोक अदालतीमधले एक विधिज्ञ आहेत. सर, आपण पाहतोय की लोकांना न्याय मिळत नाही आहे, परंतु सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर एक नवीन उपक्रम हाती घेण्यात आला आहे ज्यामध्ये लोकांना न्याय मिळतोय. तुम्ही लोकांना काय आवाहन कराल आता?
मी सर्वप्रथम सर्व पक्षकारांना व संबंधित जे वकील आहेत त्यांना एकच विनंती करतो वारंवार की हे जे प्रकरण आहेत, सर्वात जास्त पेंडन्सी मोटर अपघातामध्ये आहे आणि मोटर अपघात हे वाढतच चाललेले आहेत. खरं जर बघले तर आम्ही आमच्या वरिष्ठांना नियमित सांगत आहोत की आपल्याला हिंगोली जिल्ह्याला मोटार अपघात प्राधिकरण एक स्पेशल न्यायालय पाहिजे, पण आता आतापर्यंत तर काही झालेलं नाही. पी डी जे आलेले आहेत, इथून पुढं तर चलतील, पण जजमेंट काय होत नाही आहेत आणि पेंडन्सी जास्त प्रमाणात वाढलेली आहे. तरी पण आम्ही लोक न्यायालयाच्या माध्यमातून पक्षकाराला जेवढ्या लवकर न्याय देता येईल त्या पद्धतीनं न्याय देण्याचा आम्ही प्रयत्न करतो. हे प्रकरण कार अपघात झालेला होता. आठ महिन्यामध्ये मी रॉयल इन्शुरन्स कंपनीचे इन्शुरन्स कंपनीचे वकील अजय व्यास व उपाध्ये सर यांच्याशी संपर्क करून संबंधित मॅनेजरशी त्यांना जे लागते डॉक्युमेंट देऊन हे चौवेचाळीस लाखामध्ये मी जितक्या लवकर होईल तेवढा त्यांना धनादेश न्यायालयाच्या पी डी जे साहेबाच्या हाताने त्यांना सुपूर्द केलेला आहे.
आपल्यासोबत इन्शुरन्स कंपनीचे वकील आहेत. सर, आपण जर पाहिले तर दोनशे चाळीस दिवसात म्हणजे आठच महिन्यामध्ये न्याय मिळाला आहे. तुम्ही तडजोड या ठिकाणी केलेली आहे. लोकांना तुम्ही काय आवाहन कराल जे इन्शुरन्स कंपनीच्या विरोधामध्ये दावे दाखल करतात, दहा दहा वर्ष प्रकरणं चालतात, काय सांगाल?
मी लोकांना हेच आवाहन करेल की डॉक्युमेंट्स जे आहेत, जसं ड्रायव्हिंग लायसन, परमिट आहेत, चार्जशीट आहेत, हे आपण लवकरात लवकर कंपनीकडे द्यावे आणि योग्य वकील निवडावा आणि लोकांच्या अफवा अफवावर विश्वास ठेवू नये. लोकन्यायालयामध्ये लवकर पैसे मिळतात. आता या प्रकारामध्ये आम्ही जे आहे चव्वेचाळीस लाख रुपयाचे धनादेश दिलेला आहेत आणि हे धनादेश देण्यासाठी आम्ही जे आहे आमचे कंपनीचे अधिकारी जे आहेत सतीश गिरपुजे सर, सरोज कुमार चौधरी सर, विक्रम कालिकोट सर आणि आमचे नॅशनल हेड आशिष राऊत यांनी नवीन म्हणजे नॅशनल हेड झाल्याबरोबर त्यांनी ही रक्कम जी तात्काळ मंजूर केलेली आहे. पूर्ण प्रकरण आम्ही बारकाईने तपास केला त्याचा आणि ती योग्य आम्हाला रक्कम वाटली, त्याच्यामुळे आम्ही तात्कालीन त्यांना ही अमाऊंट आज आम्ही रोज अदा केली आहे. त्याच्यामुळे माझं म्हणणं आहे की जास्तीत जास्त प्रकरणं तुम्ही जे आहे ते लोकन्यायालयात काढावे.
येस, नक्कीच. आपण जर पाहिलं तर हे इन्शुरन्स कंपनीचे वकील आणि पक्षकाराचे वकील होते. दोनशे चाळीस दिवसामध्ये या ठिकाणी या कुटुंबाला न्याय मिळाला आणि चौवेचाळीस लाख रुपयांचा धनादेश तडजोडी अंती या कुटुंबाला देण्यात आलेला आहे. नागरिकांनी लोक अदालतीमध्ये सहभागी व्हावे जेणेकरून त्यांना लवकरात लवकर न्याय मिळेल असं आवाहन या ठिकाणी विधिज्ञांनी केलेलं आहे. आणि त्यासोबतच ज्या पक्षकाराला न्याय मिळालेला आहे त्या पक्षकारांनी देखील सर्व नागरिकांना हे आवाहन केलेलं आहे. एकंदरीतच हिंगोली जिल्ह्यामध्ये लोक अदालत ही प्रत्येकासाठी एक न्याय देणारी नवसंजीवनी ठरत आहे. Sandeep Nagare, Saam T V news, Hingoli.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.